आपापल्या उमेदवारासाठी मतदारांकडे मतं मागतोय. अजित पवारांनीही तेच केलं. यावेळेस पाहिजे तो निधी देतो पण आमच्यासाठी बटणं दाबा असं म्हणत अजित पवार यांनी मतदारांना आवाहन केलं. तर अजित पवार व्यापारी आहेत त्यामुळे ते सौदाच करणार, संजय राऊतांनी अजित पवारांवर हल्लाबोल केलाय.
प्रकाशरावांनी सांगितलं ते निधी काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू. पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवढी बटणं दाबा कचा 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 कचा, म्हणजे मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना, नाही तर माझा हात आखडता येईल.
स्वतः एक व्यापारी आहेत ते, त्याच्यामुळे ते सौदाच करणार. मुळात हा देश सध्या व्यापारी चालवत आहेत आणि त्यांनी मग प्रत्येक गावात, जिल्ह्यात, राज्यात व्यापाऱ्यांचे एजंट निर्माण केलेले आहेत, त्यातले ते एक आहेत.